बघून घ्या.
Welcome सगळ्यांचं गुरुमाय माऊलीचे.
Thank you Ashok दादा, thank you.
Welcome.
तुम्ही आम- आमचं स्वागत खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्याच्याबद्दल विकी पार्लर टीम तुमचा आभार व्यक्त करतोय.
Thank you.
Bye.
Thank you, thank you, thank you. Hip hip okay.
आता welcome झाल्यानंतर बैलगाड्याचा आनंद पुरेपूर, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद उत्सव, खूप छान, पूर्ण एन्जॉय. निसर्गरम्य वातावरणात डोंगराच्या कडेला असलेलं गुरुमाय माऊली कृषी पर्यटन केंद्र. खूपच छान. आता बैल ट्रॅक्टर रायडिंग, ट्रॅक्टर ट्रॉलीचा आनंद घेताना महिला मंडळ. आता निसर्गरम्य वातावरण, तुम्ही झाडांच्या खाली बैलगाडी, ते झोके, बंगळ्या नगर देवळातील पर्यटकांचे स्वागत welcome केल्या करण्यात आलं होतं. आता ते फोटो काढून एन्जॉय करत आहेत. खूपच आनंद होऊ शकतो. अतिशय आनंद आहे. झोके यंत्रणा चालू, एकदम नॅचरल पद्धतीने झोके, जसे लहानपणी झाडांना बांधून अक्षय तृतीयाला त्याचा आनंद घेत पर्यटक त्याचा लाभ, खूपच एन्जॉय. पुरेपूर एका टायरावर एक नाही दोन नाही झोके टायर झोक्याचा आनंद घेत. आता स्विमिंगचाही आनंद घेत आहेत. पूर्ण स्विमिंग पूर्ण महिला मंडळ, मुलं, पूर्ण ब्युटी पार्लरची टीम. पूर्ण स्टॉपला घेऊन एन्जॉय करण्यासाठी गुरुमाय माऊली. आता त्यांचा मुलगा स्विम मारत आहे, स्विमिंग करत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार मॅडम साहेब, नमस्कार.
सर, तुम्ही आज सकाळपासून आले, तुमचा एन्जॉय कसा झाला आणि तुम्ही तुमच्या दुकानाचं नाव, तुमचा फोन नंबर सांगा सर.
माझं नाव विकी जाधव. मी चाळीसगाव इथून आलोय. आमचं फर्म आहे Vicky parlour hair and training academy.
Okay
इथे मी आज माझ्या सलूनमधली सर्व टीम घेऊन आलो होतो.
okay
आज आमचा सोमवारचा दिवस आम्हाला एन्जॉय करायचा होता, म्हणून आम्ही गुरु माय माऊली कृषी पर्यटन केंद्र नागद येथे आलो होतो. सकाळपासून फुल्ली धमाल आणि एन्जॉय केला आणि त्याचबरोबर आमच्या आमच्यासाठी मॅडमांनी खूप सहकार्य केलं. मॅडमांचं खूप मोठं सहकार्य केलं. मॅडम,
okay okay thank you
आणि दादांचं सहकार्य पण खूप चांगलं आहे. इथलं जेवण अतिशय रुचकर आणि सुंदर जेवण होतं आणि आम्हाला खूप मजा मारली.
thank you thank you okay
Thank you माझ्या साहेब.
घरी जायची इच्छा नाही, असं वाटतं की रात्री इथंच थांबून जाऊ.
thank you thank you. Tent पण आहे मॅडम, पुढे बेस्ट टायमाला तर मग आपण काहीतरी. हो, ओके ओके. सर, कसं काय वाटलं सर?
मस्त एकदम छान.
सर, भैया, कसं काय वाटलं तुला? स्विमिंग के स्विमिंग करा नाही? ओके ओके दीदी, ओके दीदी,
खूप आवडला मला स्विमिंग खूप आवडली, तुमचं जेवण खूप आवडलं आणि सं- संपूर्ण परिसर आवडला.
okay
धन्यवाद. खूप बेस्ट, खूप एन्जॉय केला आम्ही.
okay
खूप छान आहे. इथे नेचर आहे, प्रॉपर नेचर आहे इथे.
thank you thank you.